Imtiaz Jaleel यांच्या विरोधात आता हिंदू संघटना आक्रमक झालेली पाहायला मिळते आणि आता Nitesh Rane यांचीही प्रतिक्रिया समोर आलेली आहे. Imtiaz Jaleel यांना अटक करा अशी मागणी करण्यात येते. Imtiaz Jaleel यांच्या विरोधात हिंदू संघटना आक्रमक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर विविध पोलीस ठाण्यांसमोर हिंदू संघटनांनी आंदोलन केलं होतं, आक्रमक भूमिका घेतली होती आणि छत्रपती संभाजीनगर नावाच्या फलकांना काळे फासल्याचा आरोप Imtiaz Jaleel यांच्यावर करण्यात येतोय.
छत्रपती संभाजी महाराजांचं नाव होतं, या नावाला काळं फासण्याची त्यांनी या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये जी हिंमत केली आहे, याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी समस्त शिवशंभू प्रेमी व सकल हिंदू समाजाकडून राहता पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी समस्त अ, शिवशंभू भक्त परिवार आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. जोपर्यंत पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही इम्तियाज जलीलवर, तोपर्यंत आम्ही येथून आमचा ठिय्या संपवणार नाहीये. या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरूच असणार आहे.
दरम्यान यावर आमदार Nitesh Rane काय म्हणाले तर पाहूयात.
आज राज्यभर शिवशंभू भक्त, संभाजी राजांचे अनुयायी मावळे हे सगळीकडे ठिय्या आंदोलन करतायत आणि हा Imtiaz Jaleel नावाचा हिरवा साप सापाला लवकरात लवकर तुम्ही अटक करा अशी मागणी आमचे सर्व शिवशंभू भक्त करतायत. त्या मागणीला माझाही पाठिंबा आहे.